नमस्कार, सर्व Sanjay Gandhi niraadhaar Yojana तसेच श्रावणबाळ निराधार योजनेच्या लाभार्थ्यांकरिता अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. तुमच्या खात्यामध्ये आता पैसे जे आहेत तर ते जमा झालेले आहे, परंतु लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये फक्त आणि फक्त 1500 रुपयेच जमा होत आहे. तसेच कोणकोणत्या तालुक्यांमध्ये अनुदान जे आहे तर ते आता जमा झालेले आहे याविषयीची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. परंतु त्याआधी लाभार्थ्यांकडून एक वारंवार प्रश्न विचारला जात आहे की सर, 2500 ऐवजी 1500 रुपये का मिळत आहे? तर आम्ही याविषयी जे अधिकारी आहेत त्यांच्याशी आमची चर्चा सुरू आहे आणि लवकरच या व्हिडिओनंतर तुम्हाला लगेचच तुम्हाला 1500 रुपयेच का मिळाले आहे याविषयीचं सविस्तर उत्तर मिळणार आहे. त्यामुळे आत्ता बघूया आपण कोणकोणत्या तालुक्यांना लाभ मिळालेला आहे. त्यानंतर लगेचच दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही विचारलेल्या प्रश्नाचे सविस्तर उत्तर तुम्हाला मिळणार आहे. चला तर बघूया तालुक्यांची माहिती सविस्तररित्या. तर बघा, तालुक्यांची नावे पुढीलप्रमाणे आहेत. ज्या तालुक्यांना आता लाभ जो आहे तर तो आज मिळालेला आहे आणि या तालुक्यांची अधिकृत माहिती आपण सांगितलेली होती. तर बघा, आजचा पहिला तालुका आहे अकोले तालुका. अकोले तालुक्याला जे आहे तर ते पैसे मिळालेले आहे. तसेच जामखेड तालुका, कर्जत तालुका, तसेच कोपरगाव तालुका, त्यानंतर नगर, तसेच नेवासा, तसेच पारनेर, पाथर्डी व राहाता तालुका या तालुक्यांना जे आहे तर ते लाभ मिळालेला आहे. त्यानंतर पुढील तालुका आहे राहुरी तालुका आहे, संगमनेर तालुका आहे, शेवगाव तालुका आहे, तसेच श्रीगोंदा तालुका आहे, तसेच श्रीरामपूर या सर्व तालुक्यांना जे आहे तर ते आज लाभ मिळालेला आहे. नगर विभागातील नगर पूर्व, नगर पश्चिम, नगर ग्रामीण व शहर या विभागातील देखील तालुक्यांना लाभ जो आहे तर तो मिळालेला आहे. आता पुढील तालुक्यांची नावे पाहूया ज्या तालुक्यांना आज लाभ मिळालेला आहे. यामध्ये प्रामुख्याने पुढील तालुक्याचा समावेश आहे, ज्यामध्ये सुरुवातीचा तालुका आहे अकोला तालुका आहे, त्यानंतर अकोट तालुका आहे, त्यानंतर बालापूर तालुका आहे, त्यानंतर बार्शी टाकळी तालुका आहे, मूर्तिजापूर तालुका आहे, तसेच परतूर, तसेच पुढील तेल्हारा या देखील तालुक्याला आता जो आहे तर तो आज लाभ मिळालेला आहे. अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. आपण जर अद्यापही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशीच अधिकृत माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता पुढील तालुक्यांची माहिती बघूया, ज्या तालुक्यांचा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे जे आहेत तर ते वितरित करण्यात आलेले आहे आणि जमा झालेले आहे. यामध्ये अचलपूर तालुका आहे, त्यानंतर अमरावती तालुका आहे, अंजनगाव सुर्जी तालुका आहे, त्यानंतर भातुकली तालुका आहे, त्यानंतर चांदूर रेल्वे तालुका आहे, चांदूर बाजार हा देखील तालुका आहे, त्यानंतर चिखलदरा तालुका आहे, दर्यापूर तालुका आहे, धामणगाव रेल्वे हा देखील तालुका आहे, धारणी तालुका आहे, मोहर्शी तालुका आहे. तसेच पुढील तालुका आहे नांदगाव खंडेश्वर या देखील तालुक्याला आता लाभ मिळालेला आहे. पुढील जो तालुका आहे तिवसा तालुका तसेच वरुड या देखील तालुक्याला संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजना व इतर निराधार योजनांच्या लाभार्थ्यांना या देखील तालुक्यांना लाभ जो आहे तर तो मिळालेला आहे. तर आपण बघू शकतो, सर्वात आधी आपण तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवतोय. महाराष्ट्रातील असं एकमेव अधिकृत चॅनल आहे जी तुम्हाला खरी आणि सत्य माहिती नेहमी पोहोचवत असते. त्यामुळे जर असा कोणी असेल ज्याने अद्यापही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही तर सबस्क्राईब नक्की करा. पुढील तालुका आपण पाहूया, <clears throat> त्यामध्ये अंबेजोगाई तालुका आहे, आष्टी तालुका आहे, बीड तालुका आहे, त्यानंतर धारूर तालुका आहे, त्यानंतर गेवराई तालुका आहे, त्यानंतर केज तालुका आहे, मालेगाव तालुका आहे, त्यानंतर परळी तालुका आहे, पाटोदा. तर या सर्व तालुक्यांना उर्वरित जो तालुका आहे शिरपूर, कसार तसेच वाडोनी या देखील तालुक्याला आता लाभ जो आहे तर तो आज मिळालेला आहे. तर आपण बघू शकतो की अशा बऱ्याच तालुक्यांची यादी आपल्यापुढे आलेली आहे, जी यादी आपण पाहणार आहोत. जर तुम्हाला पैसे जमा झाले नसेल तर व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, होऊ शकेल तुमच्या देखील तालुक्याचं नाव यामध्ये समाविष्ट असेल. तर बघा, आता पुढील तालुक्यांची यादी आपण पाहूया ज्या तालुक्यांना आज लाभ मिळालेला आहे, ज्यामध्ये भंडारा तालुका आहे, लखनदुरी तालुका आहे, त्यानंतर लखाणी तालुका आहे, मोहोडी तालुका आहे, पवनी तालुका आहे, साकोली तालुका आहे, तुमसर तालुका. तर या सर्व तालुक्यांना जे आहे तर ते आज लाभ जो आहे तर तो मिळालेला आहे. आता बऱ्याच या तालुक्यातील बऱ्याच लाभार्थ्यांना अद्याप पैसे जमा झाले नाही असं वाटत असेल, परंतु कोणत्या तालुक्याला आता किती दिवस लागणार किंवा एक्झॅक्टली पैसे कधी येणार याविषयीचा आधीच आपण या आधी व्हिडिओ बनवलेला आहे आणि तुम्हाला तारीख ज्या आहे तर त्या आम्ही डिक्लेअर करून दिलेल्या आहे की कोणत्या तालुक्यात एक्झॅक्टली पैसे कधी येणार. परंतु प्रक्रिया जी आहे तर ती राबवण्यात आलेली आहे आणि आता आज जे आहे तर ते लाभार्थ्यांच्या खात्यावरती पैसे वितरित करण्यात आलेले आहे. पुढील तालुक्याची यादी आपण पाहूया ज्या तालुक्यांना लाभ मिळालेला आहे. यामध्ये बुलढाणा तालुका आहे, चिखली तालुका आहे, देवगाव राजा, देऊळगाव राजा, त्यानंतर जमोद, जळगाव जमोद असं काहीतरी नाव आहे, कदाचित माझ्याकडून नाव चुकू शकेल. खामगाव तालुका आहे, लोणार तालुका आहे, मलकापूर तालुका आहे आणि मेहकर या देखील तालुक्याला आता लाभ जो आहे तर तो मिळालेला आहे. मोताळा तालुका आहे, नंदुरा तालुका आहे, त्यानंतर संगमपूर या देखील तालुक्याला आता लाभ जो आहे तर तो मिळालेला आहे. शेगाव तालुका आहे, त्यानंतर सिंदखेड राजा या देखील तालुक्याला आता जो आहे तर तो पूर्णपणे लाभ जो आहे तर तो मिळालेला आहे. तर यापैकी आपला कुठला तालुका आहे ते नक्की कमेंट करून सांगा. जर अद्याप चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी सबस्क्राईब नक्की करा. पुढील तालुक्यांची यादी पाहूया, ज्यामध्ये बल्हारपूर तालुका आहे, भद्रावती तालुका आहे, ब्रह्मपुरी तालुका आहे, चंद्रपूर पूर्व, चंद्रपूर पश्चिम ग्रामीण आणि शहर हे चार विभाग आहेत. चिमूर तालुका आहे, गोंडपिपरी तालुका आहे, जिवती तालुका आहे, कोरपणा तालुका आहे, त्यानंतर मूल तालुका आहे, त्यानंतर नागभीड तालुका आहे, पोंभुर्णा तालुका आहे. तर या तालुक्यांना जे आहे तर ते आज लाभ मिळालेला आहे. त्यानंतर राजुरा तालुका आहे, सावली तालुका आहे, सिंदेवाही तालुका आहे व वरोरा या देखील तालुक्याला आज जो आहे तर तो पूर्णपणे लाभ मिळालेला आहे. तर या तालुक्यापैकी आपला कुठला तालुका आहे ते नक्की कमेंट करा. जर तुम्हाला पैसे आले असेल तर चॅनलला अशीच अधिकृत माहिती पाहण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा. आता पुढील देखील तालुके पाहणं तेवढंच महत्त्वाचं आहे, ज्या तालुक्यांना लाभ मिळालेला आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर मधील पूर्व, पश्चिम व छत्रपती संभाजीनगर ग्रामीण शहर या चारही विभागाला पैसे आलेले आहेत. गंगापूर तालुका आहे, त्यानंतर कामद तालुका आहे, त्यानंतर खुलताबाद तालुका आहे, पैठण तालुका आहे, फुलंब्री तालुका आहे, त्यानंतर सिल्लोड तालुका आहे, त्यानंतर सोनेगाव या देखील तालुक्याला आता लाभ मिळालेला आहे. तसेच उर्वरित वैजापूर तालुक्याला देखील आता लाभ मिळालेला आहे. तर आपला कुठला तालुका आहे ते नक्की कमेंट करा. पैसे आले असेल तर एक छोटंसं सबस्क्राईब नक्की करा. पुढील तालुका आहे भूम तालुका आहे, त्यानंतर धाराशिव तालुका आहे, कळंब तालुका आहे धाराशिव विभागातील, लोहारा तालुका आहे, उमरगाव तालुका आहे, त्यानंतर परंदा तालुका आहे, तुळजापूर तालुका आहे, वाशी या देखील तालुक्याला आता जे आहे तर ते संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ निराधार योजना व इतर निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना लाभ जो आहे तर तो मिळालेला आहे. तर अत्यंत महत्त्वाची ही माहिती आहे. पुढील तालुका आहे धुळे आहे, साक्री आहे, शिरपूर तालुका आहे, सिंदखेड या देखील तालुक्याला आता लाभ मिळालेला आहे. पुढील तालुक्यांची यादी आपण पाहूया. त्याआधी जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अद्यापही तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुढील तालुक्यामध्ये अहेरी तालुका आहे, आरमोरी तालुका आहे, भामरागड तालुका आहे, त्यानंतर चामोर्शी तालुका आहे, वडसा तालुका आहे, त्यानंतर पुढील जो तालुका आहे धानोरा तालुका आहे, एटापल्ली तालुका आहे, गडचिरोली शहर, गडचिरोली ग्रामीण, गडचिरोली पूर्व व पश्चिम या देखील तालुक्याला लाभ मिळालेला आहे. कोरची या देखील तालुक्याला लाभ मिळालेला आहे, आपण सांगितलेलं होतं. कुरखेडा या देखील तालुक्याला आता लाभ जो आहे तर तो मिळालेला आहे. मुलचेरा तालुका आहे, त्यानंतर सिरोंचा या देखील तालुक्याला आता पूर्णपणे जो आहे तर तो लाभ मिळालेला आहे. तर अशा प्रकारे जवळजवळ बऱ्याच तालुक्यांना लाभ जो आहे तर तो मिळालेला आहे. आता बघा, पुढील तालुक्यांना लाभ जो आहे तर तो मिळालेला आहे. उर्वरित तालुके आहेत. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर अधिकृत अशीच माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, पुढील तालुका आहे अंबेजोगाई तालुका आहे, अर्जुनी मोरगाव तालुका आहे, पुढील तालुका आहे देवरी तालुका आहे, पुढील तालुका गोंदिया, गोंदिया तालुका आहे, गोरेगाव तालुका आहे, सडक अर्जुनी तालुका आहे, त्यानंतर सेलू कासार तालुका आहे, तिरोरा तालुका आहे. तर अशा सर्व तालुक्यांना, हे जे गोंदिया विभागातील सर्व तालुके आहे तर या सर्व तालुक्यांना देखील अनुदान वाटप केल्या गेले आहे. तर गोंदिया विभागातील तालुक्यांसाठी अत्यंत महत्त्वाची ही माहिती आहे की या सर्व तालुक्यांना आता अनुदान जे आहे तर ते वाटप केल्या गेले आहे. जर आपण गोंदिया विभागातील कुठल्याही तालुक्यातून येत असाल तर चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुढील तालुका आहे औंढा नागनाथ या तालुक्याला देखील लाभ मिळालेला आहे. हिंगोली तालुका आहे, त्यानंतर कळमनुरी तालुका आहे, त्यानंतर सेनगाव तालुका आहे, वसमत तालुका आहे. तर या सर्व हिंगोली या विभागातील सर्व जवळजवळ तालुक्यांना अनुदान जे आहे तर ते वाटप करण्यात आलेले आहे. तर अत्यंत ही महत्त्वाची माहिती आहे. जर आपण हिंगोली तालुक्यातील कुठल्याही विभागातून येत असाल तर अद्यापही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून टाका, कारण अशीच अधिकृत आणि खरी माहिती आम्ही नेहमी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. त्यानंतर पुढील तालुका आहे अंमळनेर तालुक्याला देखील लाभ मिळालेला आहे. त्यानंतर पुढील जो तालुका आहे भडगाव तालुक्याला लाभ मिळालेला आहे. भुसावळ या देखील तालुक्याला अनुदान जे आहे तर ते लाभार्थ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेलं आहे. पुढील तालुका आहे बोदवड तालुका, ज्या तालुक्याला लाभ जो आहे तर तो मिळालेला आहे. त्यानंतर चाळीसगाव तालुक्याला देखील अनुदान जमा करण्यात आलेलं आहे आज. त्यानंतर चोपडा तालुक्याला देखील अनुदान जे आहे तर ते जमा करण्यात आलेलं आहे. धरणगाव तालुका आहे. त्यानंतर एरंडेल तालुक्याला देखील अनुदान मिळालेलं आहे. जळगाव या देखील तालुक्याला लाभार्थ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेलं आहे. जामनेर तसेच मुक्ताईनगर असा देखील तालुका आहे, त्या देखील तालुक्याला अनुदान जे आहे तर ते जमा करण्यात आलेलं आहे. परचोडा या देखील तालुक्याला, पाचोरा या देखील तालुक्याला अनुदान जे आहे तर ते जमा करण्यात आलेलं आहे. परोला तालुका आहे, याला देखील अनुदान जमा करण्यात आलेलं आहे. रावेर तसेच येवला या देखील तालुक्याला आता अनुदान जे आहे तर ते लाभार्थ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेलं आहे. तर अत्यंत ही महत्त्वाची माहिती आहे. बऱ्याच लाभार्थ्यांच्या बऱ्याच तालुक्यांमध्ये अनुदान जे आहे तर ते जमा करण्यात आलेलं आहे. तर यापैकी जर आपला कुठला तालुका असेल तर निश्चित चॅनलला सबस्क्राईब करा अशीच अधिकृत माहिती मिळवण्यासाठी. पुढील तालुका आहे अंबड तालुका आहे. त्यानंतर बदनापूर तालुक्यात देखील अनुदान जे आहे तर ते जमा करण्यात आलेले आहे. भोकरदन तालुक्याला देखील अनुदान जे आहे तर ते जमा करण्यात आलेलं आहे. पुढील जो तालुका आहे जाफराबाद तालुक्याला अनुदान जमा करण्यात आलेलं आहे. जालना तसेच मोतारा या देखील तालुक्याला अनुदान जे आहे तर ते जमा करण्यात आलेलं आहे. यामध्ये परतूर या तालुक्याचा देखील समावेश झालेला आहे आणि परतूर या देखील तालुक्याला अनुदान जे आहे तर ते मिळालेलं आहे. तर जर आपण जालना विभागातून असाल आणि आपला तालुका यामध्ये आला असेल तर निश्चित कमेंट करून सांगा. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर अधिकृत माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील जो तालुका आहे तो आहे अर्जाना तालुका आहे. पुढील जो तालुका आहे तो तालुका अत्यंत महत्त्वाचा आहे. गडचिरोली तालुक्यात देखील अनुदान जमा करण्यात आलेलं आहे हे आपण सांगितलेलं आहे. आणि पुढील काही तालुक्यांची तांत्रिक अडचणीमुळे यादी मला शो होत नाही आहे, कारण तालुके इथे मिक्स आहे आणि ते कन्फर्म एकदा करावे लागेल. आणि ते कन्फर्म केल्यानंतर या पुढील व्हिडिओमध्ये म्हणजेच पार्ट 2मध्ये आपण पुढील तालुक्यांची यादी पाहणार आहोत. आपण जे आहे तर ते कोल्हापूर तालुक्यांची यादी पुढे पाहणार आहोत आणि त्यानंतर अजून जे उर्वरित तालुके आहेत त्यांची देखील यादी पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे जर आपण पुढील व्हिडिओ पाहू इच्छिता तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच जर काही मनामध्ये प्रश्न किंवा शंका असतील तरी देखील चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे प्रश्न कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. त्याचबरोबर व्हॉट्सॲप, Telegram आणि ट्विटर देखील ग्रुप आहे, तो डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्याला देखील फॉलो करा जेणेकरून तुम्हाला तुमचे प्रश्न मांडता येतील. चला तर भेटूया पुनश्च एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.